ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार. समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महामॅरेथॉन धावण्याच्या स्पर्धा शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या आहेत. वास्तविक पाहता पठार विभागातील हे ठोसेघर पठारामध्ये ह्या होणाऱ्या स्पर्धा आहेत. या इयत्ता पहिली ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या सर्व मुला मुलींसाठी ही सेपरेट आणि खुल्या गटासाठी सुद्धा ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. याचं कारणच एक आहे की पठार विभागातील मुलांना धावताना त्यांचं जे कौशल्य आहे ते कौशल्यातून त्यांना वाव मिळावा आणि त्या माध्यमातून त्यांची जी काय अधिकची पुढची जी स्वप्न आहेत, म्हणजे काही लोकां मुलांना नेव्हीमध्ये जायचं असतं, कोणाला मिलिटरीमध्ये जायचं असतं, कोणाला पोलीसमध्ये जायचं असतं, आणि ह्या धावण्याच्या स्पर्धेमुळं त्यांचा शारीरिक व्यायाम आणि ह्या गोष्टीचं महत्त्व त्यांना मिळतं आणि त्यातून त्यांची प्रगती होते आणि त्यांना एक चालना मिळते. गेले चौथं वर्ष आहे की आमच्या समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या महामॅरेथॉन स्पर्धा आम्ही आयोजित करत आहोत आणि या महामॅरेथॉन स्पर्धेसाठी अनेक लोकांनी आम्हाला आर्थिक सहकार्य केलेले आहेत. भागातील ज्या जाणसूर लोकांनी आपल्या काही कैलासवासीय आपल्या घरातील काही लोक असतील त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी या ठिकाणी आम्हाला काही देणगी दिली आहे. त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. बावीस ते पंचवीस गावातील विद्यार्थी या महामॅरेथॉन स्पर्धेसाठी येणार आहेत आणि या सर्व महामॅरेथॉन स्पर्धेसाठी येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि सर्व विभागातील कार्यकर्त्यांचं आम्ही मनापासून स्वागत आणि अभिनंदन करणार आहोत. त्याचं कारण एवढंच आहे की या सर्व गोष्टीच्या प्रेरणेमुळं आम्हा लोकांना समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम राबवता येतील. तेथील हा एक महत्त्वाचा उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि या सर्व गोष्टीची आज दखल जाणीव मराठी न्यूज या चॅनेलनं आमचे मित्र आर डी भोसले साहेब यांनी घेतली आणि खरंच पठार भागातील एक सर्व सामान्य कुटुंबातील मुलांना या स्पर्धेच्या माध्यमातून काही जे आपल्याला स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी किंवा स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी सहभाग मिळत आहे, या सर्वांचं ते छायाचित्रण स्वतः करण्यासाठी येणार आहेत. कुठल्याही प्रकारचं मूल्य या ठिकाणी ते घेणार नाहीत आणि त्यांनी त्यांनासुद्धा ही संकल्पना आवडली. खरंच जाणीव मराठी न्यूज या चॅनेलचा आम्ही अभिनंदन आणि आभार मानतो, कारण या एवढ्या मोठ्या चांगल्या आमच्या या कार्यक्रमासाठी त्यांनी सदिच्छा दिल्या आहेत आणि स्वतःहून या ठिकाणी आले आहेत आणि आमच्या सर्व मुलांना या धावण्याची स्पर्धा आपल्या टेलिव्हिजनवरती किंवा टी व्हीवरती दाखवण्याचं काम त्यांच्या जाणीव न्यूज या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यामुळं आर डी भोसले साहेब यांचाही या निमित्तानं आम्ही आमच्या समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक स्वागत.